आयटीआय वसतिगृहाजवळ असणाऱ्या जलवाहिनीच्या क्रॉस कनेक्शनचं काम पंचवीस एप्रिल रोजी होणार आहे. त्यामुळं पंचवीस आणि सव्वीस एप्रिल रोजी पुईखडी जलशुद्धीकरण केंद्रावर अवलंबून असलेल्या भागात पाणी पुरवठा खंडित होणार आहे. तर सत्तावीस एप्रिल रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. त्यामुळं ए बी वॉर्डातील नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन महापालिकेनं केलं आहे.
पुईखडी जलशुद्धीकरण केंद्राकडून येणाऱ्या अकराशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीच्या क्रॉस कनेक्शनचं काम होणार आहे. त्याला दोन दिवसाचा कालावधी लागणार असल्यानं येत्या गुरुवारी आणि शुक्रवारी पुईखडी जलशुद्धीकरण केंद्रावर अवलंबून असलेल्या भागात पाणी पुरवठा होणार नाही. Kalamba jail, L I C colony, MHADA colony, संपूर्ण साळोखेनगर परिसर, मोहिते कॉलनी, देवकर पाणंद, रायगड कॉलनी, जुनी मोरे कॉलनी, संभाजीनगर स्टँड परिसर, जरगनगर, रामानंद नगर, मंगळवार पेठ, वारे वसाहत, कोळेकर तिकटी, शिवाजी पेठ, वेताळमाळा तालीम, शहाजी वसाहत, बोंद्रे नगर, राज्योपाध्ये नगर, सानेगुरुजी वसाहत या भागाचा पाणी पुरवठा पंचवीस आणि सव्वीस एप्रिल रोजी खंडित होणार आहे. सत्तावीस एप्रिल रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. त्यामुळं पुईखडी केंद्रावर अवलंबून असलेल्या भागातील नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन महापालिकेनं केलंय.